Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. समाजाच्या सात्विकतेसाठी शुद्ध आचार विचारांची गरज असते, असे विचार एकोणीसाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी प्रीतम प्रकाश महाविद्यालय, इंद्रायणी नगर, भोसरी येथे मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी व्यक्त केलं. पाली मराठी भाषेचे पहिले शब्दकोशाकार बाबा भारती यांच्या शब्ददिनानिमित्त लोकशिक्षक बाबा भारती प्रतिष्ठान पिंपरी आयोजित वार्षिक शब्दोत्सव उपक्रमांतर्गत जीवनगौरव व अन्य पुरस्कार सोहळ्यात डॉक्टर श्रीपाल सबनीस बोलत होते. टाटा मोटर्सचे सेवानिवृत्त महाव्यवस्थापक मनोहर परळकर, नारायण सुर्वे, साहित्यकला अद अकादमी अध्यक्ष कृषीभूषण सुदाम भोरे, प्राचार्य सदाशिव कांबळे, लोकशिक्षक बाबा भारती प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेंद्र भारती आदी मान्यवरांची व्यासपीठावर प्रामुख्यानं उपस्थिती होती. प्रीतम प्रकाश महाविद्यालयाचे अध्यक्ष डॉ प्राध्यापक डॉक्टर अशोक कुमार पगारिया यांना लोकशिक्षक बाबा भारतीय जीवनगौरव प्रदान सन्मान प्रदान करून गौरविण्यात आलं. सन्मानचिन्ह, मानपत्र, मानवस्त्र, पुष्पगुच्छ आणि समग्र बाबा भारती हा ग्रंथ असे पुरस्कारांचे स्वरूप होते. त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार पितांबर लोहार लोकशिक्षक बाबा भारतीय पारदर्शक पत्रकारिता पुरस्कार, संविधान अभ्यासक आर जी गायकवाड लोकशिक्षक बाबा भारती भूषण पुरस्कार, निवेदक प्राध्यापक दिगंबर ढोकले लोकशिक्षक बाबा भारती शब्द प्रतिभा पुरस्कार, कवयित्री सीमा गांधी आणि प्रतिमा काळे लोकशिक्षक बाबा भारती काव्य प्रतिभा पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर श्रीपाल सबनीस पुढे बोलताना म्हणाले की, चांगुलपणाची बेरीज म्हणजे भारतीय संस्कृती आहे, तर स्वातंत्र्योत्तर संविधान संस्कृतीच्या सक्षमीकरणासाठी जात आणि धर्माच्या पलीकडे जाऊन कार्य केलं पाहिजे. लोकशिक्षक बाबा भारती प्रतिष्ठान असे सामाजिक अभिसरणाचे काम करते आहे, ही अभिनंदनीय बाब आहे. बौद्ध विचाराचा भारत आणि भारताबाहेर प्रचार आणि प्रसार करताना बाबा भारती यांनी बहु बहुसांस्कृतिक भूमिका स्वीकारली होती. मनोहर परळकर यांनी शुभेच्छा मनोगत व्यक्त केलं.
मुख्य संयोजक पुरुषोत्तम सदाफुले यांनी पुरस्कार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या भावना जाणून घेतल्या. पितांबर लोहर यांनी बोलीभाषेतील माय मराठी रामप्रहारात या कवितेचे सादरीकरण केलं. लता पगारिया यांनी डॉक्टर प्राध्यापक अशोक कुमार पगारिया यांच्या सहजीवनाची वाटचाल काव्यमय शैलीतून कथन केली. सत्काराला उत्तर देताना प्राध्यापक डॉक्टर पगारिया यांनी लोकशिक्षक बाबा भारती यांच्या नावाचा पुरस्कार हे माझे मोठे भाग्य आहे. जीवनगौरव हा अधिक सेवा प्रवृत्त करणारा सन्मान आहे, अशी भावना व्यक्त केली. वृक्षपूजन करून कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. प्राचार्य सदाशिव कांबळे यांनी स्वागत केले. महेंद्र भारती यांनी प्रास्ताविकेतून महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत असलेल्या व्यक्तींना प्रतिष्ठानच्या माध्यमातून सन्मानित करण्यात आलं, अशी माहिती दिली. प्रभाकर वाघोले, रवींद्र भारती, जयश्री लोखंडे, बाजीराव सातपुते, मिनीश भारती, प्रदीप गांधीलकर तसेच प्रीतम प्रकाश महाविद्यालयाचे प्राध्यापक, कर्मचारी वर्ग यांनी संयोजनात सहकार्य केलं. सीमा गांधीलकर यांनी सूत्रसंचालन केलं तर अरुण गराडे यांनी आभार मानलं, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.